मंठा तालुक्यातील ब्राह्मण गल्ली या ठिकाणी उमेश नाईक यांच्या वाड्याला काल रात्री साडे अकराच्या दरम्यान आग लागली आणि आग लागून या आगीत वाडा जळून खाक झाला असून वाड्याचे मोठे नुकसान झाले आहे. हा आहे ब्राह्मण गल्लीत उमेश नाईक यांचा वाडा. या वाड्याला काल रात्री साडे अकराच्या दरम्यान आग लागली अशी माहिती वाड्याचे मालक उमेश नाईक यांना मिळाल्याच्या नंतर त्यांनी लगेच जालना येथील अग्निशमन दलाला फोनद्वारे ही माहिती दिली आणि लगेच अग्निशमन दलाच्या मदतीने या वाड्याला लागलेली आग आटोक्यात आणण्यात आली. ही आग विझविताना मंठा अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. यावेळी प्रवीण राठोड चालक, सतीश चव्हाण फायरमॅन, आचित चव्हाण फायरमॅन, पवन वाघमारे फायरमॅन यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. नमस्कार मित्र हो, जय मराठवाडा टी व्हीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज मंठा तालुक्यातील ब्राह्मण गल्लीमध्ये उमेश विश्रू यांचा हा वाडा आहे आणि हा वाड्याला आग लागली आहे. जळालेला वाडा आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया. ब्राह्मण गल्ली या ठिकाणी आणि उमेश नाईक यांच्या घरी काल साडे अकराच्या दरम्यान रात्री आग लागली आहे आणि त्यानिमित्त फायर ब्रिगेडचे कर्मचारी माझ्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूया. सर, काय सांगाल याबद्दल?
आम्हाला सकाळी साडेदहाच्या सुमारास कॉल आलेला आहे की मंठा तालुक्यात मंठा येथे ब्राह्मण गल्लीमध्ये येथे एका घराला आग लागलेली आहे, तर तुमचं अग्निशमन बंब त्वरित पाठवा.
हां, बर,
माड्याचं घर आम्ही घटनास्थळी तुरंत एक मिनिटाच्या आत रवाना झालो आणि स साधारण साठ किलोमीटर असल्यामुळे आम्हाला पंचेचाळीस ते पन्नास मिनिट इथे पोचायला लागलेले आहे.
हां, बर,
तर आम्ही बघितलं, इथे स्पॉटवर आल्यावर जुनं घर होतं, त्याला आग लागलेली होती.
हो,
असं इथे आल्यावर कळालं की प्राथमिक माहितीनुसार ही आग रात्रीला लागलेली आहे.
बर,
थोड्या काही मंठा अग्निशमन दलांनी शर्थीचे प्रयत्न करून ती आग आटोक्यात पण आणलेली होती, परंतु इथे लाकूड असल्यामुळे ती आग परत आगीने परत पेट घेतला आणि पुन्हा चालू झाली.
आटोक्यात आणलं. हं,
नंतर आम्हाला कॉल आला, आम्ही इथे येऊन आता आग आटोक्यात आलेली आहे. आपण बघतायत पाठीमागे ती आग आता संपूर्ण आटोक्यात आलेली आहे.
हो,
कुलिंगचं काम सुरू आहे.
बरं. मित्र हो, आग आटोक्यात आणलेली आहे असं आपल्या सरनं सांगितलेलं आहे. ही मंठा तालुक्यातील ब्राह्मण गल्ली आहे आणि उमेश नाईक यांचं हे पुराणा एक वाडा आहे. या वाड्यामध्ये माणसं राहतात का सर?
पाच वर्षापासून नाही राहत.
पाच वर्षापासून या वाड्यामध्ये कोण राहत नाही
बाहेर राहते.
नुकसान झालं सा लाखोच.
आणि नुक नुकसान झालेलं आहे, लाखोचं नुकसान झालेलं आहे उमेश नाईक यांच्या या वाड्याचं. आणि अग्नि शमन दलाच्या इथं आम्ही आता कर्मचाऱ्याशी बोललो आहोत. आग पूर्णपणे आता थांबलेली आहे, आटो आटोक्यात त्यांनी आणलेली आहे.
हो. हं.